तर मित्रांनो, ही password protected P D F आहे, तर तिचा पासवर्ड आपल्याला बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओमध्ये कुठेही पासवर्ड आपल्याला फ्लॅश होणार आहे. व्हिडिओ काही जास्त मोठा नाहीये, एकच मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, लेखा व कोषागार विभाग यामधील कनिष्ठ लेखपाल पुणे विभागातील निकाल प्रसिद्ध झालेला आहे. परंतु हा निकाल रँक वाईज नसल्यामुळे काही विद्यार्थी मित्रांचे comment येत आहेत की रँक वाईज निकालाची पी डी एफ पाठवा. तर मित्रांनो, त्यासाठी आपण जवळपास चारशे पेजेसची एक पी डी एफ तयार केलेली आहे. ती पी डी एफ म्हणजे काही माझ्या माहितीनुसार केलेली नाहीये. या ठिकाणी बघू शकता, हे जे मार्क्स आहेत, मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन, तर हे पहिल्या पी डी एफमध्ये अशा पद्धतीने दिलेले नव्हते. तर यामधील जो हायेस्ट रँकवाला म्हणजे हायेस्ट नॉर्मलायझेशन नंतर मार्क्स आहेत तो विद्यार्थी टॉपर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे डिसेंडिंग ऑर्डरनं टाकलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला उतरता क्रम दिसणार आहे, हायेस्ट त्यानंतर कमी कमी होत जाणार आहेत मार्क्स. तर ही पी डी एफ आपल्याला AgriKatta टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. आणि ही पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर आपल्याला, तर मित्रांनो, ही password protected P D F आहे, तर तिचा पासवर्ड आपल्याला बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओमध्ये कुठेही पासवर्ड आपल्याला फ्लॅश होणार आहे. व्हिडिओ काही जास्त मोठा नाहीये, एकच मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि ही पी डी एफ डाउनलोड करून आपली रँक चेक करा. असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.